हे खत आहे, झाडाला खत पाहिजे. झाड लावण्याच्या अगोदर खड्ड्यामध्ये थोडं खत टाकलं की झाड लगेच उभारी धरतं आणि लगेच जगतं. हे निसर्ग मित्र धरमसिंग मोतीराम पाटील, तर हे बदामाचं झाड लावतायत आणि खरंच अशा निसर्गप्रेमीची या भारताला गरज आहे. बघा, चिखल असल्यामुळे ते झाड बरोबर तिथं राहायला पाहिजे, त्यासाठी त्यांची तळमळ सुरू आहे. ओके. नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. आजच्या दिवशी आम्ही हे झाडांची, वृक्षांची लागवड करतो आहे आणि हे मोठं वृक्ष जे आहे याचा हिस्ट्री सांगतो तुम्हाला. हे भरतनगर येथील झाड आहे आणि गोपाल बोदडे हे यांच्याकडे झाड होतं, परंतु वाऱ्याने, तुफान वाऱ्याने ते झाड कोलमडलं आणि नंतर त्यांनी सिद्धार्थ पातोडे यांच्याकडे हे मुळासकट झाड दिलं. आणि बघा, आमच्याकडे आलं म्हणजे लोकांना सुद्धा खात्री आहे की हे झाड कुठेतरी लागेल. तर हे झाड असं लावलं आम्ही आणि हे सर्टिफाय ग्राउंड आहे, इथं मी लक्ष देत असतो कायम. आणि बघा, ते पिंपळाचं झाड हे पण मी वाढवलं. हे बघा, हे झाड जवळ आहे. हे पिंपळाचं झाड. पिंपळ म्हणजे ऑक्सिजनचं जे संग्रह साठा असतो ते पिंपळाचं झाड. तर मित्रांनो, खूप आनंद वाटला आणि हे धरमसिंग पाटील याच्यात सहभागी झाले, सिद्धार्थ पाटोळे, गोपाल बोदडे, हे सगळे वृक्ष मित्रच आहेत आणि यांनी मला ही साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभारी आहे. कारण हे सर्वजण जेव्हा हजारो लाखोनी या भारतात तयार होतील तरच ही धरती माता ही प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वाद देईल. धन्यवाद.
मित्रांनो, चला तर धरम पाटील यांच्या तोंडूनच ऐकूया वृक्ष लागवडीबद्दल. पाटील, तुम्हाला काय वाटतं या वृक्ष लागवडीबद्दल?
वृक्षारोपण केलं पाहिजे आणि वृक्षारोपण केल्यावर समाधान असतं.
वा वा, छान.
व्यवस्थित वाटतं.
बरं, तुम्ही याच्या पुढे सुद्धा हे काम करणार का?
हो, भरपूर करणार. याच्या आधी पण थोडंफार केलेलं आहे मी, पण आता याच्यानंतर अजून खूप करणार आहे.
मग याच्या जातीने तुम्ही आता लक्ष देणार?
जातीने लक्ष देणार आहे आणि सांभाळून, पूर्ण संसार सांभाळून मी हे काम करणार आहे.
घराचा कामधंदा सांभाळून? वा वा वा, छान.
आणि हे वृक्ष बघा, हे लावतोय आता.
वा.
यांच्यापासून मी अभ्यास घेतला आहे B R Patil यांच्याकडून. यांनी सांगितलं मला की बा असं वृक्षारोपण करायचं, याच्यापासून असं असं मिळतं.
धन्यवाद. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला साहेब. आणि असेच वृक्ष.